Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि मकर संक्रांत स्पेशल बघा, आज मी तिळाच्या पापड्या घेऊन आलेल्या आहे. तीळ आणि गुळाच्या पापड्या मस्त एकदम पटकन होतात, अगदी कमी वेळामध्ये आणि फक्त दोन साहित्यामध्ये एकदम झटपट लाजवाब अशा तिळाच्या पापड्या तयार होतात आणि एवढ्या खुसखुशीत त्या तयार होतात. तुम्ही एक खाल्ली ना तरी ती कमी होईल, आपण खातच राहतो खातच राहतो, एवढ्या मस्त तीळ आणि गुळाच्या या पापड्या तयार होतात, खूप सुंदर होतात. हे बघा किती खुसखुशीत आहेत, मस्त आणि एकदम छान रेसिपी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपला हा व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक करत जा. हो, आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहतात तर प्लीज ते पण मला शेअर करा. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि सुंदर अशा पापड्यांची रेसिपी बघूया कशी केली आहे ती. पापड्या बघा किती पातळ झालेल्या आहेत, मस्त अशा छान. तर चला आपण पटकन बघूया कशी केली आहे ती. तर इथे बघा गॅसवर मी कढई ठेवलेली आहे मीडियम फ्लेमवर आणि तीळ घेतलेले आहेत. तीळ बघा हे तीन प्रकारचे असतात, काळे, गावरान आणि एकदम पांढरे तीळ. तर मी हे एकदम हे पांढरे तीळ घेतलेले आहेत एक वाटीभर, तुम्ही गावरान पण घेऊ शकता. आणि ते आपल्याला चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तर तीळ मस्त असे खरपूस भाजले ना तर तिळाची पापडी एकदम अशी मस्त कुरकुरीत मस्त होते, खुसखुशीत. तर तीळ बघा छान असे भाजून घ्यायचे आहे आणि छान त्याला असं फुलवून घ्यायचे आहेत तीळला. तर ह्याला दोन तीन मिनटं लागतात तीळ भाजण्यासाठी. तर बघा छान भाजून झालेले आहेत, आता हे मी काढून घेते. तीळ बघा मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे, हे बघा. आणि आता परत तीच कढई घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी एक पाव चमचाभर तूप घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे गूळ वितळून घ्यायचा आहे, पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळामध्ये तीळ ॲड केलं ना तर ती रेसिपी अप्रतिम होते, सुंदर होते. आणि बघा ना आता मकर संक्रांत आहे, तर आपण मकर संक्रांतीमध्ये गूळ आणि तिळाचा वापर हे भरपूर प्रमाणामध्ये केला जातं, कारण तेव्हा थंडी असते आणि तीळ हे आपल्याला शरीराला उष्णता तयार करतात, म्हणून आपण तेव्हा हे तीळ भरपूर खाल्ले जातात. तर बघा आता बोलण्या बोलण्यामध्ये गूळ पण छान असं वितळलेलं आहे. तर आपण त्या एकदा पाक आपण चेक करून घेऊया. पाक बघा अजून हा नरम आहे, तयार झालेला नाही आहे. तर अजून आपण एक दो एकच मिनटं ह्याला आपण अजून पाकाला अजून परतून घेऊया एकच मिनटं.
आणि पाक करताना गॅस एकदम मंदच ठेवायचा आहे, मीडियम फ्लेम पण नाही ठेवायची, एकदम मंद ठेवायचा आहे. आता बघा मी परत एक पाक बघा आपण परत एकदा चेक करूया. हे बघा चांगली गोळी तयार झालेली आहे आणि त्याचा आवाज पण येतो आहे. पाकाचा आवाज आला ना की समजायचा आपला पाक मस्त तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि आता लगेचच तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आणि ही प्रोसेस आता पुढची ही पटापट करायची, नाहीतर ते थंड झालं ना की मग परत आपल्याला गरम करावं लागतं ते हे मिश्रण पापडीचं. पटापट मिक्स करायचा. आणि आता मी इथे बघा प्लास्टिक सीटवर मी हे लाटणार आहे, लाटून घेणार आहे पटापट पापड्या. ते पण तुम्ही तयार करून ठेवायचं, त्याला तूप तेल लावून ठेवायचं प्लास्टिक सीटला, म्हणजे वेळ नाही लागत आणि जेवढंच आपलं आहे मिश्रण ते एकदम मस्त तयार होतं पापडा त्याच्यामध्ये. तर बघा आता मस्त छान एकजीव झालेला आहे. आणि हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून नाही घ्यायचं, कारण कढई गरम असते ना, म्हणून ते प मिश्रण पापडीचं कढईमध्ये ठेवायचं आणि त्यातूनच थोडं थोडं घेऊन आपण हे पापड्या करून घेणार आहे. आता बघा मी इथे प्लास्टिक सीट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे लाटून घ्यायचं आहे. पटापट लाटून घ्यायचं आणि प्लास्टिक सीटला किंवा बटर पेपर पण तुम्ही घेऊ शकता. बटर पेपर घेतला तर त्याला ॲडिशनल काही लावायची गरज नाही लागत, तूप तेल. आणि प्लास्टिक सीट घेतली तर त्याला आपण तूप लावून ते तयार ठेवायचं सीट, म्हणजे लाटायला पटापट होतं आणि आपल्या पापड्या पण मस्त तयार होतात पटापट, काहीच वेळ नाही लागत. बघा आता मी एक एक करते आणि एक एक ठेवते. एक दोन होईपर्यंत ती आपण पहिली केलेली पापडी आहे ना त्या प्लास्टिक सीटमधली ती पूर्णपणे निघून येते इझिली, म्हणजे मग लगेचच तो प्लास्टिक पण आपल्याला यूज करता येतो. हे बघा, आणि एकदम मस्त पटापट लाटल्या जातात. तर ही एक पद्धत आहे, तुम्ही नक्की वापरा. तुम्ही पोलपाटावर पण लाटू शकता. आता हे चॉपर बोट आहे त्याच्यावर पण लाटू शकता. एकदम पटापट होतात आणि पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही त्या लाटू शकतात, आपण करू शकतो. आणि एकीला दोघी असल्या तर हे अजून पटापट होतं, मिश्रण परत गरम करायला लागत नाही. गुळामध्ये आपण तीळ टाकले ना की मग लगेचच ती प्रोसेस पटापट पटापट करायची. आता बघा मी हे पापड्या किती मस्त एकदम पातळ लाटून घेतलेल्या आहेत, छान अशा. आणि आता मी अशाच प्रकारे सर्व लाटून घेते. हे बघा किती मस्त एकदम पातळ लाटलेले आहेत. तिळाच्या पापड्या बघा मस्त अशा लाटून झालेल्या आहेत. हे बघा छान अशा पापड्या लाटून झालेल्या आहेत एकदम पटकन झटपट. हे बघा मस्त असे एकदम पातळ, तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही पातळ करू शकता अशा प्रकारे लाटून घेतल्या तर. आणि एकदम पटापट होतात. एक लाटली तर लगेच पहिली लाटलेली सुकून जाते, लगेच ती ड्राय होते. हे बघा मस्त अशा पापड्या तयार होतात.
तर तुम्ही ही रेसिपी बघा आणि करून बघा. आणि तुम्ही कुठून हा माझा व्हिडिओ बघताय तर प्लीज माझ्यावर शेअर करा. पापड्या बघा मस्त अशा प्लास्टिक सीटमधून एकदम इझिली निघतात आहे आणि या कोणीही करू शकतात, एवढ्या सोप्या आहेत. तर मस्त बघा आता मी केळीचं पान पण एक आणलेलं आहे, त्याच्यावर मस्त सर्व करते पापड्या. आणि या राहतच नाही, करता करताच लगेच संपल्या जातात. खूप मस्त आहे. कोणाला बघा लाडू वगैरे तर जमत नसेल तर ह्या पापड्या एकदम सोप्या आहेत, तुम्ही असं पण करू शकता. मकर संक्रांतीमध्ये तीळ गूळ भरपूर खाल्लं जातं, तर तुम्ही पण करून खा आणि मस्त राहा. हे बघा मस्त अशा पापड्या झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत मस्तच होतात. ह्या ओटाने पण अशा तुटल्या जातात, एवढ्या या खुसखुशीत होतात. घरामध्ये तर आजी आजोबा असतील, त्यांना दात नसतील ना, तर ती लोकं पण या खाऊ शकतात, एवढ्या मस्त पापड्या होतात. तर ही रेसिपी नक्की बघा, करून बघा. रेसिपी खूप साधी सोपी आहे, पटकन होणारी आहे. दोन साहित्य फक्त वापरलेले आहेत. आणि बघितल्यानंतर प्लीज सबस्क्राईब करा. फर्स्ट टाईम आला असाल तरी पण सबस्क्राईब करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.